आज आपण जुन्या शर्ट पॅन्टपासून एक कुशन बनवणार आहोत. त्यासाठी आपण या शर्ट दोन शर्टमधून हे कापड कट करून घेतलेलं आहे. याची रुंदी बारा इंच आणि लांबी चव्वेचाळीस इंच आहे. त्याचबरोबर पॅन्टच्या कापडातून आपण अडीच बाय चव्वेचाळीस इंचाचे हे दोन साईडचे ब्लॅक पीस कट करून घेतलेले आहेत. ते आता आपण दोन्ही बाजूंना शिलाई करून जोडून घेऊया. आता या दोन्ही बाजूंना आपण पॅन्ट पीसचे हे कापड जोडून घेतलेलं आहे. आता आपण या दोन्ही बाजूंना दाबटीप घालून घेऊया सुलट बाजूवरून. आता आपण ही सुलट बाजू आतमध्ये ठेवून ह्या बाजू एकमेकांवरती ठेवून यावरती दोन शिलाई करून घेऊया. आता या भागाला शिलाई केल्यानंतर हा भाग आपण सुलट करून घेऊया. शिलाई केलेला भाग आतमध्ये ठेवलेला आहे आणि हा भाग अशा प्रकारे आपण एकत्र करून दोरीच्या साहाय्याने बांधून घेऊया तात्पुरता. आता यामध्ये आपण कट केलेल्या कापडांचे कात्रण भरून घ्यायचे आहे. जेवढं कात्रण आपलं बारीक असेल तेवढं हा आपलं हा कुशन मऊ तयार होईल. कात्रीच्या साहाय्याने आपण ह्या कात्रणाचे बारीक तुकडे केले तरी चालतील. आता आपण जाड दोरा घेऊन एक मोठी सुई घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण आता याला पॅन्टच्या भागाला वरती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शिवून घ्यायचं आहे. मोठे मोठे टाके टाकले तरी चालतील, जास्त बारीक टाके घालायची आवश्यकता नाही आहे. आणि नंतर हा दोरा आपण ओढून घ्यायचा आहे. पूर्ण राऊंड भागाला आपण आता ही शिलाई करून घेतलेली आहे. आतमधले कात्रण आपण असं दा आतमध्ये दाबून हा दोरा ओढून घेतलेला आहे आणि आता इथं आपण हा दोरा व्यवस्थित ह्या सर्व बाजू आपण आता बंदिस्त करून घेऊया.
दोऱ्याच्या सहाय्याने हा भाग आपण पूर्ण शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता हा दोरा कट करून घेऊया आणि आपण एक राऊंड तयार करणार आहोत आता त्याला जोडण्यासाठी. पण त्या अगोदर आपण दुसरी बाजू शिवून घेऊया आणि आपल्याला आवश्यकता वाटल्यास आपण यामध्ये अजूनही कात्रणं भरून घेऊ शकतो. आपल्या आपल्याला हवे त्या आकारात म्हणजे जाड किंवा पातळ असं कुशन आपण तयार करू शकतो. सर्व बाजूंनी आपण हे कात्रण सारखं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला जी प्रोसेस केली होती सुई जाड दोरा लावून आपण याला शिलाई करून घ्यायची, त्याचप्रमाणे दुसऱ्या भागाला पण आपण पहिल्या भागाप्रमाणेच पूर्ण भाग शिवून घ्यायचा आहे आणि दोरा ओढून हा भाग आपण बंदिस्त करून घेऊया. आता हा दोरा आपण कट करून घेऊया आणि त्यासाठी आपण आता वरती हा भाग झाकून जाण्यासाठी एक शर्टच्या पीसमधून कापड घेतलेला आहे शर्टमधून आणि एक बांगडी घेऊन ते कापड आपण डबल फोल्ड केलेला आहे आणि बांगडीचा आकार आखून घेतलेला आहे. त्यावरती एक शिलाई करून घेतलेली आहे बांगडीच्या आकारावरती. आणि आता साईडचा आपण जास्तीचा भाग अर्धा इंच अंतर ठेवायचं साईडने आणि जास्तीचा भाग कट करून घेऊया. आपल्याला हे कापड सुलट करून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडीशी शिलाई आता आपण उसवायची आहे. ही शिलाई उसवल्यानंतर साईडच्या राऊंड भागाला आपण कट लावून घेऊयात, त्यामुळे आपले हे कापड व्यवस्थित सुलट केल्यानंतर व्यवस्थित दिसेल. आता आपण हा भाग सुलट करून घेऊया.
या भागावरती आपण दापटीप घालून घेऊ शकतो, आतमध्ये हा भाग फोल्ड करून, किंवा नाही घातली दापटीप तरी चालेल. आता आपण हे दोन भाग असे तयार करून घेतलेले आहेत आणि शिलाई केलेला आपला जो दोरा दिसत होता तो आता आपला दिसणार नाही दिसणार नाही त्यामुळे आपण आता हा राऊंड पीस यावरती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा शिवून घ्यायचा आहे. पूर्ण भाग आपण अशाच प्रकारे जोडून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या भागाला पण आपण अशाच पद्धतीने राऊंड पीस जोडून घेतलेला आहे. अशा प्रकारे सुंदर असे आपले हे कुशन तयार झालेले आहे. घरच्या साहित्यात कमी वेळात आणि टाकाऊपासून टिकाऊ असं आपले हे कुशन तयार झालेलं आहे.